बघा, एका ठेकेदाराला एक काम वीस दिवसात पूर्ण करायचे म्हणून त्याने कामावर तीस माणसं नेमली. जर तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करायचे असेल तर कामावर नेमाव्या लागणाऱ्या जादा माणसांची संख्या किती असेल सर? मित्रांनो, प्रश्न आहे काळकाम वेग या घटकावर आधारित आणि प्रश्न व्यस्त चलनावर, खास करून व्यस्त आणि सम हे चलनाचे दोन प्रकार गणितामध्ये आपण बघतो. व्यस्त म्हणजे काय, तर एखाद्या वेळेस कामावर माणसं जास्त, चलनामध्ये दोन राशी असतात, एक राशी कमी झाली दुसरी वाढते, एक राशी वाढली दुसरी कमी होते. ही चलनाची काही गुणधर्म आपण वर्ग सहावी सातवीमध्ये अभ्यासलीत. प्रश्न व्यस्त चलनावर आधारित आहेत. अर्थात उदाहरणार्थ इथं कामावर माणसं जास्त लावली म्हणजे काम लवकर होणार, कामावर माणसं कमी असली म्हणजे कामाला जास्त दिवस लागणार. व्यस्त चलनावरची उदाहरणं सोडवत असताना खास करून आपण सूत्र वापरतो, जसं की सूत्र तसं एक्स वन गुणिला वाय वन बरोबर आहे, बराबर एक्स टू गुणिला वाय टू हे सूत्र आहे. परंतु इथं माणसं आणि दिवस हा प्रश्न असल्यामुळे एम वन गुणिला डी वन बराबर एम टू गुणिला डी टू ह्या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. हा ठेकेदार आहे, एक काम वीस दिवसात पूर्ण करायचे म्हणून त्याने कामावर तीस माणसं नेमली. मग काय करायचं, वीस गुणिला तीस. ओके, प्रश्न विचारला, जर तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करायचे असेल तर कामावर नेमाव्या लागणाऱ्या जादा माणसांची संख्या किती असेल? तेच काम, हे इथं डे आणि हे एम, पहिल्या राशीतील हे डी वन आणि एम वन, इथं परत डी टू गुणिला एम टू असं ते सूत्र. तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करायचे असेल तर कामावर प्रथमतः एकूण किती माणसं लागतील ते शोधू. हा प्रश्न दुसऱ्या राशीतील हा एम, वीस गुणिला तीस कडे येताना हे पंधरा आता भागीला, ओके, का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना गुणिला असेल भागीला मांडावी लागते. हा भाग गेला सर दोन न, आता उरले वीस गुणिला दोन म्हणजे दुसऱ्या राशीतील हा एम, हा गुणाकार चाळीस, हे उत्तर आलं दिवसामध्ये. याचा अर्थ दुसऱ्या राशीतील एम म्हणजे चाळीस. याचा अर्थ जर तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करायचे असेल तर कामावर चाळीस माणसं लागतील, परंतु इथं त्यानं तीस माणसं नेमले. प्रश्न मुख्य काय, जर तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करायचे असेल तर कामावर नेमाव्या लागणाऱ्या जादा माणसाची, हा शब्द लक्षात घ्या, जादा माणसांची संख्या किती. जादा म्हणजे तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करायचं तर माणसं लागणार एकूण चाळीस. आता त्यानं माणसं नेमली तीस, ही तीस माणसं त्यानं नेमलेली वजा करा म्हणजे दहा माणसं जादा नेमावीत. ओके, म्हणजे ते काम पंधरा दिवसात पूर्ण होईल. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.